नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपोआपच आपलं मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करायची हिंमत असली पाहिजे. आयुष्यही असंच सुख दुःखांनी गुंडाळलेलं असतं. शेवटपर्यंत ते आपल्याला गरागरा फिरवत असतं. कधी कोणाचा काळ असतो तर कधी कोणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. जीवनात येणारे सुख दुःखाचे अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठं करत असतात. तेव्हा येणाऱ्या अनुभवातून शिकत पुढे चालत राहा, नक्कीच योग्य मार्ग सापडेल. विजय निश्चित असल्यावर डरपोकसुद्धा लढेल, परंतु खरा योद्धा तोच जो पराजय होणार हे माहीत असूनही जिंकण्यासाठीच लढतो. सिंह आपल्या ताकदीमुळे राजा जाणवतो आणि जंगलात निवडणुका होत नाहीत. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरासुद्धा आदराने झुकतात. प्रयत्न यशस्वी होवो अथवा अपयशी होवो, कार्याची प्रशंसा होवो अथवा न होवो, कर्तव्य हे केलंच पाहिजे. जेव्हा मनुष्याची योग्यता आणि हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा शत्रूसुद्धा त्यांचा सन्मान करतात. समजावूनसुद्धा पुन्हा त्याच रस्त्याने चालणं हे मात्र नक्कीच चुकीचं ठरू शकतं. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणं असा नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव एक वेळ टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका, कारण तो एक ना एक दिवस तुम्हाला फळ देत असतो. आपल्या आयुष्यातील विरोधक हे आपल्या जीवनाच्या गाडीचं इंधन असतात, ज्याच्यामुळे आपली गाडी प्रगतीच्या दिशेने सुसाट पळते. प्रगती एवढी झाली आहे की हजारो किलोमीटर दूर बसलेल्या व्यक्तीला बघता आणि ऐकता येते, आणि अधोगती इतकी झाली आहे की जवळ बसलेल्या माणसाच्या व्यथा आणि वेदनासुद्धा दिसत नाहीत. आणि ही आजची वस्तुस्थिती आहे आणि ती स्वीकारणंही तितकंच गरजेचं आहे. पैशाने फक्त गरजा पूर्ण होतात, सुख घेता किंवा दुःख देता येत नाही. पैसा परिस्थिती सुधारू शकतो, मनस्थिती नाही. मनस्थितीसाठी चांगले विचार आणि चांगल्या विचारांसाठी सुंदर संस्कार लागतात. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठंच मुक्कामाला राहत नसतो.
स्वार्थ साधला की माणसांची भाषा बदलते. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. आयुष्यात बदल हा गरजेचाच. त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशेष असतो, तो व्याजासकट सगळं परत करत असतो. रिकामी पाकिटं कधीच तुमच्या यशाच्या आड येत नाहीत. जेवढे रिकामी डोके आणि रिकामं मन यशाला अडसर बनत असतं. मी अशी फार थोडी महान माणसे पाहिली आहेत की ज्यांचा भूतकाळ संघर्षमय नव्हता. जी लोकं मोठी झाली ती संघर्षातूनच झाली. फक्त परिणामांकडे बघू नका. आपल्याला तेच मिळतं ज्याचे आपण लायक आहोत. जर तुम्ही कोणत्या ध्येयाशिवाय उठणार असाल तर तुम्ही पुन्हा झोपलेलंच बरं असतं. सध्याच्या काळात लोकांना स्वतःच्या आयुष्यापेक्षा दुसऱ्याच्या आयुष्यावर बोलण्यात जास्त मजा वाटते. कुणाचं कोणासोबत आहे, कुणाची गर्लफ्रेंड कोणती आहे, कोणाचं लग्न बाकी आहे, ज्याचं लग्न होणं बाकी आहे त्याच्याकडे जाऊन उगाचच जाणून बुजून त्याला विचारणार की लग्न कधी करता. एखाद्या बेरोजगार व्यक्ती असेल तर त्याला जाऊन उगाच त्याची विचारपूस करायची, काय चाललंय मग, जमलं की नाही कुठं. इथे ह्यांच्या स्वतःच्या जिंदगीचा पार उन्हाळा झालेला असतो, तरी ह्यांना चिंता दुसऱ्यांचीच असते. खरं तर अशा घाणेरड्या सवयी मोडल्या पाहिजेत. लोकांचा विचार, लोकांचं टेन्शन घेण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्या, ज्यात तो पाहत बसेल. आपण का उगाचच त्यावर वेळ गमवायचा? म्हणून स्वतःकडे लक्ष द्या, इतरांच्या आयुष्याकडे लक्ष देऊ नका. ते त्यांचा मार्ग शोधतील. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होण्याचा प्रयत्न करा. विनाकारण तुम्ही तुमचा अनमोल वेळ वाया घालवू नका. गैरसमज हा खूप मोठा आजार आहे. याची लागण होण्यापूर्वीच माणसानं समजून घेण्याच्या सवयीची लस टोचून घेतली पाहिजे. अहंकार आणि गैरसमज या दोन गोष्टी माणसाला त्याच्या मित्र आणि नातेवाईकांपासून दूर करतो. गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार त्याला सत्य पाहू देत नाही. तेव्हा याची लागण तुम्हाला होऊ देऊ नका. जीवनपुष्प पूर्ण विकसित होऊन त्याच्या सुगंधी दरवळाने अवघं भोवताल प्रसन्न व्हावं असं जर तुम्हाला हृदयापासून वाटत असेल तर चित्ताची विमलता, विचारांची शुद्धता आणि आचारांची पारदर्शकता अपरिहार्य असते. तेव्हा विचार आणि आचार शुद्ध ठेवा, त्यांच्यामध्ये पारदर्शकता ठेवा. नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमचे विचारही चांगले राहतील. मनातला अंधकार नाहीसा करण्यासाठी साहस, धाडस आणि आत्मविश्वासाचा दिवा लावावाच.
अक्षर कितीही सुंदर असलं तरी सगळ्यात आधी खाडाखोड झालेल्या अक्षराकडेच लक्ष जातं. तसंच आपण कितीही चांगलं वागा, समोरचा आपल्याला फक्त चुकाच शोधत राहणार, त्याला आपल्यातलं चांगलं कधीच दिसणार नाही. तेव्हा त्यांच्याकडे लक्ष न देता पुढे चालत राहा. भूतकाळातील काही गोष्टी वर्तमान काळात शिरून भविष्यकाळाच्या स्वप्नांना अडचणी निर्माण करत असतात. बोलण्यासारखं बरंच काही असताना देखील स्मितहास्य करून वेळेवर विषय हाताळणं यालाच कदाचित अनुभव म्हणतात. आपलेपणा, आधार आणि वेळ ही खूप मोठी संपत्ती आहे. कोणालाही देण्यासाठी यापेक्षा चांगली भेटवस्तू दुसरी कोणतीच नाही. तेव्हा देता आला तर आधार द्या, वेळ द्या. ऐपत बदलत राहते, त्यानुसार वृत्ती माणसाने बदलू नये. जास्त चांगलं असणं पण कधी कधी जास्त त्रासदायक ठरतं. विषारी बाणाच्या टोकाप्रमाणे भूतकाळ काळजात रुतून बसला तर जीवनाची गोडी चाखता येणं शक्य नसतं. समजून घेण्याची मानसिकता ज्यांच्यात असते त्यांना गोष्ट पटवून देण्याची गरज लागत नाही. तेव्हा समजूतदारपणा जीवन जगत असताना खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करत राहा, अडचणी कमी होतील. रंग आणि श्रीमंती पाहून कधीही मनुष्याचा स्वभाव ओळखू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक नेहमी साधेपणानेच भेटतात. मोठेपणाला जेव्हा गर्वाची झालर चढते तेव्हा अहंकाराची निर्मिती होते. मग जमवलेली आणि जपलेली माणसंसुद्धा दूर निघून जातात. सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो माणसांच्या शब्दांनाही असतो. काही लोक शब्दांचं असं जाळं विणतात की खोट्या गोष्टीसुद्धा खऱ्या असल्याच्या भासवतात. आयुष्यात काही शिकता आलं नाही तरी चालेल, पण माणसं ओळखायला शिका. प्रश्नांचं उत्तर शोधणारी माणसं हुशार असतात, पण प्रश्नच निर्माण होऊ नये याकरता काम करणारी माणसं मात्र बुद्धिमान असतात. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिलं पाहिजे, कारण हवामान कधी बदलेल हे सांगता येईल, पण माणसे कधी बदलतील हे मात्र कधीच सांगता येणार नाही. कारण माणसं वेळेनुसार त्यांचे रंग आणि रूप दाखवतात. तेव्हा माणसं ओळखायला शिका. पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासाठी दोन माणसे चांगली मिळवण्याचा प्रयत्न करा. चांगल्या माणसांच्या संगतीत राहा. ढीगभर माणसं तुमच्या लाईफमध्ये ठेवण्यापेक्षा दोनच माणसं चांगली ठेवा, जी तुम्हाला मार्गदर्शन करतील, योग्य दिशा दाखवतील. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.